समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
दरवर्षी ते आम्ही अ, बाजरी, मका, कपाशी अ, असे पिकं घेत असतो. कपाशी बा प पूर्वीपासून करतो, सात आठ दहा वर्षापासून, पण उत्पन्न पाहिजे एवढं भेटत नव्हतं. पण यावर्षी संगमनेरला राऊत साहेबांची भेट झाली. प्लॅन्टो कंपनीकडे आहे ते, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि ते यावर्षी वापरायचे ठरवले. यावर्षी मी लागवड पंधरा जूनला केली आहे आणि रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदार, प्लॅन्टोमिन वापरलं. नंतर पंधरा दिवसांनी पिस्टिम आणि प्लॅन्टो झाईम वापरले. त्यानंतर पिस्टिम बीटी प्लॅन्टो आणि नंतर पंधरा दिवसांनी पिस्टिम ऑर्नेट वापरले. मी सुरुवातीपासून प्लॅन्टो वापरल्यामुळे कपाशीची वाढ चांगली झाली, झाड डेरेदार झालं आणि कैरीची साईज वाढली. जवळजवळ सत्तर ते ऐंशी बोंड आहेत आणि वरहीसुद्धा पत्ती लागू राहिलेली आहे. पाऊस जास्त असताना एकाही झाड असं पिवळं पडलेलं नाही आणि लोकांची पत्तीगळही खूप झाली. गेल्या वर्षी वातावरण चांगले असताना मला फक्त सरासरी एकरी आठ क्विंटल मिळायचं, पण ह्या वर्षी दोन एकरामध्ये जवळजवळ बावीस क्विंटल कापूस मिळेल. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळं मला दोन एकरात दहा ते बारा हजार रुपये खर्च येईल.
तर मंडळी, श्रीयुत भाऊसाहेब जाधव यांना गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये या दोन एकरांमध्ये परिसरातील शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये नऊ क्विंटल कापूस जास्तीचा झाला आणि सात हजार रुपये क्विंटलप्रमाणे त्यांना त्रेसष्ट हजार रुपये जास्तीचं उत्पन्न झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.